सध्याला आता उन्हाचे चटके भासायला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये एकंदर पाहायला गेलं तर बाबा फाउंडेशन नावाचं एक ग्रुप आहे आणि त्या ग्रुपच्या वतीनं जे काही शहरामध्ये ट्रॅफिक पोलीस असतील ते उन्हामध्ये काम करत असतात आणि त्यांना हे कोल्ड्रिंक वाटप हे तरुण वर्ग आहे जो करतोय. खरं पाहायला गेलं तर हे यांचं बाबा फाउंडेशन एक आहे आणि स्लोगन यांनी महत्त्वाचं म्हणजे मस्त दिले, छान दिलेलं आहे, एक हात मदतीसाठी अशा प्रकारचं यांचं स्लोगन आहे. आपल्यासोबत हे जे ग्रुप आहे, सगळं ग्रुप आहे, काय सांगाल तुमच्यातर्फे आज जे ट्रॅफिक पोलीस आहेत त्यांना कोल्ड्रिंक वाटप तुम्ही करतायत?
तर सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव तन्मय मोरे, संस्थापक अध्यक्ष बाबा फाउंडेशन Nanded व तसेच इन सकाळ समूहाच्या राजकीय समिती महाराष्ट्र राज्याचा मी उपाध्यक्ष आहे. तर यंदा उन्हाळा ऊन खूप पडत आहे, तर आमच्या फाउंडेशनतर्फे आम्ही एक उपक्रम हाती घेतलेला आहे, जे की आपले Nandedमधले ट्रॅफिक पोलीस आहेत किंवा पोलीस बांधव आहेत, तर जे की कडक उन्हामध्ये आपले काम करत आहेत, तर आमच्या फाउंडेशनतर्फे त्यांना एक आम्ही एक छोटासा म्हणजे उपक्रम हाती घेतला की त्यांना एक एनर्जी ड्रिंक हे वाटप करून त्यांना म्हणजे त्या एक एनर्जी आमच्या याव असे आम्ही एक छोटासा एक प्रयत्न आम्ही आमच्या फाउंडेशनतर्फे केलेला आहे.
अगदी आपण पाहिलं तर शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये हे तरुण जात असताना आपल्याला पाहायला मिळतात.
धन्यवाद.
आम्ही एक नवीन नवीन उपक्रम हाती घेतो. आता गेले 3-4 वर्ष झालं आपण हे ग्रुप चालवत आहोत. हिवाळ्यामध्ये बेघरांना आपण चादर वाटप केलेली आहे आणि आपलं अन्नदान वगैरे वाटप, महापुरुषांच्या जयंतीनिमित्त आपण अन्नदान वाटप करत असतो. असंच नवीन नवीन उपक्रम करत असतो.
अगदी आपण पाहिलं तर ह्या फाउंडेशनतर्फे अर्थात या तरुणांतर्फे जे वेगवेगळे उपक्रम हे राबवले जातात, काय सांगाल या नवयुवकांकडून अशा प्रकारचे जे उपक्रम राबवले जातात, कसं वाटतं, काय सांगाल?
नवयुवकांनी हे जे काय उपक्रम केलेले आहेत ते फार सुंदर आहे आणि फार छान आहे आणि असं जा प्रोत्साहन देत जा, म्हणजे आमच्यासारख्यांना कामाची अजून उन्नती होईल असं तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. बस दुसरं काय.
अगदी यांचं म्हणणं आहे की अशाच प्रकारचे जे काय आहे ते आमच्या सहकार्य करत जावं, त्यापासून आम्हाला काम करण्यामध्ये ऊर्जा येईल असं यांचं म्हणणं आहे. काय सांगाल, हा तुम्ही मित्र मित्र मिळून या फाउंडेशनच्या माध्यमातून एक उपक्रम हा हाती घेतलेला आहे, या उपक्रमाबद्दल काय सांगाल, कसा सुचला, काय नाही?
कारण सर्व पोलीस दिवसभर ऊन असो किंवा पाऊस असो, ते आपले काम म्हणजे आपला धर्म निभावतात किंवा ट्रॅफिक व्यवस्थित सुरळीत राहते, कारण की आपल्याला गर्दी होऊ नये त्यामुळे त्यांनी करेक्ट मार्ग दाखवतो आणि त्यांना एनर्जी यावं, ते थकू नये, त्यासाठी आम्ही हा उपक्रम हातात घेतला.
अगदी आपण पाहिलं तर या उपक्रमाच्या माध्यमातून अर्थात बाबा फाउंडेशनच्या माध्यमातून एक काही तरुण एकत्र आलेत आणि जे शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जे ट्रॅफिक क्लिअर करण्याचं जी कामं करत असतात त्यांना एक एनर्जी यावी, काम करण्यामध्ये उत्साह यावा, यासाठी यांच्याकडून एनर्जी ड्रिंक ही वाटप करण्यात येते आहे. कॅमेरा पर्सन जयसह मी नितीन नरवाडे, NamasteNanded.